अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत केंद्रामध्ये नारळ कसा ठेवायचा आहे. त्याकरता तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाची सर्व उत्तरं आज तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहेत. सर्वप्रथम आपण केंद्रात गेल्यानंतर औदुंबराला फेऱ्या मारायच्या आहेत. कोणी अकरा फेऱ्या मारतं, कोणी एक फेरी मारतं, कोणी दोन फेरी मारतं. त्यामध्ये अकरा फेऱ्या मारणं हे सर्वात शुभ मानलं जातं. औदुंबराचे महत्त्व केंद्रामध्ये खूप श्रेष्ठ मानले जाते. याची संपूर्ण तुम्हाला माहिती हवी असेल तर सेकंड पार्ट नक्की बघा. सेकंड पार्ट हा आपण स्पेशल औदुंबराचे काय महत्त्व आहे याच्यावरती नक्कीच बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये खूप दुःख समस्या असतील, काही दुसरे प्रॉब्लेम असतील, त्या प्रॉब्लेमची आपल्याला उत्तर आपल्याला भेटत नसतील, तुमच्या प्रश्नाचे कुठलेही उत्तर आपल्याला भेटत नसतील, तर आपण मठात जातो. मग मठात गेल्यानंतर तिथे कोणी माणूस, त्याला आपण आपले प्रश्न विचारतो, परंतु तोही आपल्या प्रश्नाचे उत्तरं देऊ शकत नाही. त्यानंतर आपण तरीही त्या अडचणीतून बाहेर निघत नाही. आपल्याला कोणी मार्गदर्शन करणार नसतो, कोणी आपल्याला मार्ग दाखवणारा नसतो. त्यानंतर आपण आपल्या आयुष्यामध्ये लागोपाठ काही ना काही समस्या चालू असतात. त्या समस्या कशा दूर कराव्या याच चिंतेमध्ये आपण हरवून जातो. त्याच्यामुळे आपण खचून जातो. काही समजत नाही, कुठे जावं, कसं जावं, कुणाला सांगावं, कोण आपली मदत करणार. मग आपण शेवटी अध्यात्माकडे जातो. तिथे गेल्यानंतर आपल्याला सुख समाधान सर्व भेटते. तर मैत्रिणींनो, काय करायचे आपल्याला, याच्यासाठी एक पूजेचे नारळ घ्यायचे आहेत. नारळ हे फक्त घ्यायचे म्हणून घ्यायचे नाही, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला सुकू द्यायचं आहे. नारळ आपण जसे घेतो तसेच घ्यायचे, त्याला सोलायचे, तसेच नारळ ठेवून द्यायचे आहेत. ते नारळ घेऊन आपल्याला केंद्रामध्ये जायचं आहे. ते हा उपाय आपण घरीही करू शकतो, देवाऱ्यासमोर बसूनही करू शकतो. केंद्रात गेलेलं कधीही उत्तम. केंद्रात गेल्याच्या नंतर आपण सर्वप्रथम ते नारळ घेऊन जायचे आहे. सोबत खडीसाखर, सुपारी, पान, फुलं असं पूर्ण अक्षदा, हळद कुंकू हे सर्व घेऊन जाऊन सोबत केंद्रामध्ये जायचे आहे. त्यातलं काहीही विसरायला नको. सोबत आपल्या मनात जेवढी दक्षिणा आहे ती द्यायची आहे. मग ती अकरा रुपये असो, एकावन्न रुपये असो, एकशे एक रुपये असो, आपल्या मनाने कितीही देऊ शकता. तर मैत्रिणींनो, आता हा सरळ आणि साधा सोपा उपाय आहे जो आपल्या जीवनातल्या सगळ्या समस्या दूर करणार आहे, सगळ्या अडचणी दूर करणार आहे, घरात सर्व शांतता लाभणार आहे, आपल्या जीवनातले सगळे प्रश्न सुटणार आहे. त्यानंतर तुम्ही काय अनुभव येतो हा माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण बघूयात केंद्रामध्ये नारळ कसा ठेवायचा आहे. त्याआधी सर्वात प्रथम आपण केंद्रात आल्यानंतर स्वतःवरती गोमूत्र शिंपडून यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ पाय धुवायचे आहेत, औदुंबराचं दर्शन घ्यायचं आहे आणि केंद्रामध्ये येऊन शांतपणे बसायचं आहे.
नारळ ठेवताना शेंडीचा भाग हा आपल्या साईडने ठेवायचा आहे आणि डोळ्याचा भाग हा स्वामीच्या साईडने ठेवायचा आहे. कोणी कोणी उलटं ठेवतं, त्याच्यामुळे अतिदक्षता घ्यायची आहे. तर असा हातामध्ये नारळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पानं ठेवायची आहे. दोन पानं घ्यायची आहेत. कोणी कोणी पान पण हे त्याचे देठ आपल्या साईडने ठेवतो, तर तिथे चुकू द्यायचं नाही. पान पानाचे देठ हे स्वामीच्या साईडने ठेवायचे आहे. त्याच्यावरती सुपारी, फूल, थोडेसे अक्षदा आणि साखर, खडी साखर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हवी तेवढी दक्षिणा ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एकावन्न रुपये, दहा रुपये, एकशे एक रुपया कितीही ठेवू शकता. आणि आपल्या मनातला कुठलाही समस्या सांगून, काही सांगून स्वामींच्या चरणी ठेवायची आहे. झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी.